हाय गायज, पुन्हा एकदा न्यू ब्लॉगला तुमचं स्वागत आहे Viju koli vlogs चॅनलवर. आणि Viju koli vlogs चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आमचा कुलदैवतांचा गोंधळ आहे, तर सर्व मंडळी जमणार आहे. थोड्या त्याला तुम्हाला दिसेल गोंधळ कशा प्रकारे होणार आहे आमचे. अशा प्रकारे इथं मंडप विंडप केलेला आहे. नंतर सर्व मंडळी जमा राहणार आहे आणि येतच आहेत. कोण बोकड बघायला, फॅमिली खूप मोठी आहे, त्यामुळं मोठा बोकड बघितलेला आहे सर्वांसाठी. स्पीकरची तयारी चालू आहे.
बस झालं ना, तो नेऊ कापायला तिकडं.
अजून एक असेल स्पीकर. आणि ऊस आणून ठेवले इथं गोंधळासाठी. तर अशा प्रकारे इथं ठेवलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील. तुम्ही बघू शकता इथं खुर्च्यांची पण व्यवस्था केलेली आहे बसण्यासाठी, सर्वांना लावतच आहेत. 20 किलो मटण सांगितलेलं आहे, कारण आमचा कुटुंब खूप मोठा आहे, त्यामुळं 20 किलो बोकड सांगितले. आणि आता काकीचे चाललेलो आहोत आम्ही आणि इथं जाणार आहोत आम्ही आणि फुल एन्जॉय होणार आहे. आणि कशा प्रकारे गोंधळ तिथं घालतील ते माहीत नाही. गोंधळी येणार आहेत आणि त्यानंतर देवाची तर तो कार्यक्रम होईल. आणि आमची लोक सर्व तयारीलाच लागलेले आहेत, सर्व कामात आहेत, कोण बिझी आहे, त्यामुळं सर्व वेल काढून काढून येणार आहेत. आणि देवाची तर तो कार्यक्रम होईल, त्यानंतर तुम्हाला सर्व गोंधळ बघायचे होते, यांचा गोंधळ बघा पहिला. सर्व गोंधळ मांडलेला आहे बारीक बारीक पोरांनी, तुम्हाला दिसत असेल. अरे आणि टीव्हीला पण ब्लॉग लावलेला आहे, आमचाच ब्लॉग दिसत असेल तुम्हाला टीव्हीला पण. सर्व वेटिंगवर आहेत, कारण का अजून टाइम आहे गोंधळासाठी. आणि काकीची एंट्री झालेली आहे गोंधळासाठी, रेडी होऊन आलेले आहेत. आणि मेकअप बघा तुम्ही, बाबा बाबा कमीच लावलाय, आता काय बघायलाच नको. आणि गोंधळासाठी बोकड बघितलेला आहे, तो आता आम्ही आणायला चाललेलो आहोत. दोन तीन माणसं रेडी आहेत. आणि गॉगल लावते कारण का ऊन खूप आहे, त्यामुळं लावलेलं आहे सेफ्टीसाठी. दोन माणसं बोकडासाठी आलेले आहेत, बोकड उचलणार आहेत. आता आम्ही लोकेशनला आलेलो आहोत इंदिरानगरला बोकड घेण्यासाठी. इथे कबूतर पण आहेत मागं माझ्या, ते दाखवतो तुम्हाला. बोकड आलेला आहे आणि बोकड घेतलेला आहे आम्ही, बघू शकताय तुम्ही बोकड. चला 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 चला.
आणि बोकड आलेला आहे आमचा, घरपोच झालेला आहे. आणि बोकड आलेला आहे आमच्या गोंधळासाठी. हा बोकड आम्ही केलेला आहे बुकिंग केलेला आहे बोकड आमचा. केसालू आहे थोडा. जेवणासाठी टोप, नंतर मटण केलं जाईल आम्हाला खाण्यासाठी. आलेले आहेत हे गोंधळ मारणार आहेत थोड्या वेळाने. आणि आता थोड्या वेळात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. इथं सर्व साहित्य ठेवलेलं आहे आणि त्यानंतर गोंधळी वगैरे आलेले आहेत, तुम्हाला दिसत असेल. आणि इथं आमची मंडळी पण जमा आहे. सर्व तयारी झालेली आहे. आता थोड्या वेळात गोंधळ चालू होईल आणि आमचे माणसं टोप्या बिप्या घालून तयार झालेले आहे. तर तुम्हाला दाखवतो मंडळी आमची, इकडं जमा आहे मंडळी गोंधळासाठी.
ना देव माझा खंडोबा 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 मल्हारी ना देवाची सोन्याची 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 जेजुरी ना देव माझा मल्हारी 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 ना देव माझा मल्हारी मल्हारी मार्तंड मल्हारी.
मला आता अक्का विक्का सर्व तयारीत आहेत आणि गोंधळाला सुरुवात झालेली आहे आमच्याकडं.
जोडीने हात जोडून बसा. आणि आमचा गोंधळ चालू झाला का नाही? सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वाधिक साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमः. रे देवा गोंधळाला वाईचा गणपती, वाईचा गणपती देवा गोंधळाला याव, गोंधळ मांडीला देवा गोंधळाला याव, गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला याव. अहो गोंधळ मांडीला देवा गोंधळाला याव, गोंधळ मांडीला देवा गोंधळाला याव, गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला याव, गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला याव. लेण्याद्री गणपती सिद्धटेक गणपती देवा गोंधळाला याव, गोंधळ मांडीला देवा गोंधळाला याव, गोंधळ मांडला रे देवा गोंधळाला याव, आनंद मांडला रे देवा गोंधळाला याव. महडवाल्या गणपती पालीच्या गणपती देवा गोंधळाला याव, गोंधळ मांडीला देवा गोंधळाला याव.
गोंधळ मांडला रे देवा, गोंधळाला याव. आनंद मांडला रे देवा गोंधळाला या.
चंद्र सूर्य नारायणा ब्रह्मा विष्णू महेश्वरा देवा गोंधळाला याव, गोंधळ मांडीला देवा गोंधळाला याव.
गोंधळ मांडला.
असते काय नाही म्हणले तेवढं सांगा.
मी म्हणले रौंदळ मांडलेला आहे.
काय म्हणलं?
रौंदळ चाललेला आहे.
रौंदळ नाही केला तर या जगदंबा बहिरी भवानी कुलस्वामी खंडेरायाचा गोंधळ असतो आणि राहिलं तर ही भक्त लोकांच्या डोक्यावर डोंगरा एवढं वज असतं, आहे का नाही? केला तर गोंधळ होतो आणि राहिलं तर ही भक्त लोकांच्या डोक्यावर डोंगरा एवढं वज असतं. म्हणून गोंधळ बाबा, म्हणून काय सांगायचं तुम्हाला,
काय सांगितलं हे?
भक्त काय देवाला म्हणले, देवा दंड दे कंद दे, पोटी माझ्या पुत्राची जोडी दे,
काय म्हणलेलं आहे? गाया गुरांनी वाडा भरून दे, दिले अशी महागाई कर,
गाया गुरांनी वाडा भरू दे, महागाई नको सस्ताई होऊन दे, महागाई नको. म्हणून गोंधळ बाबा काय सांगायचं तुम्हाला, ह्या भक्तांनी दारामध्ये या जगदंबा आदिमाया शक्तीचे गोंधळ मांडले.
सांगायचं हे मांडलेलं आहे.
म्हणून असे या जगदंबा आदिमाया शक्तीचे गोंधळ कुठं कुठं झाले आणि कुठं कुठं नाही ते पण सांगाय पाहिजे.
झाले सांगून द्या मग.
म्हणून तत्पूर्वी गोंधळ बाबा काय सांगायचं तुम्हाला, केलं तर भक्ताच्या मागचा असं गोंधळ जर घातला तर भक्ताच्या मागची इडापिडा गोंधळ निघून जातो, बर का?
जातो.
काही ठिकाणी 5 वर्षांनी घालतात बरं का, असं शास्त्र असतं त्याचं. पण गोंधळ हा 3 वर्षांनी या देवाचा कुळस्वामीचा घालावा लागतो. म्हणून गोंधळ बाबा ह्या जगदंबा आदिमाया शक्तीचे म्हणले गोंधळ कुठं कुठं झाले कुठं कुठं नाही म्हणले त्याची पण आम्हाला माहिती पाहिजे.
काय सांगायचं आहे? सांगून द्या मग.
मग सुरुवातीला पहिल्या प्रथम ह्या आदिमाया शक्तीचे गोंधळ कुठे झाले?
कुठं झाले?
तुळजापूरला भवानी आईचा गोंधळ झाला, माहूरगडामध्ये या रेणुका मातेचा गोंधळ झाला, कोल्हापूरमध्ये त्या महालक्ष्मीच्या अश्रू दाटत वरदान तुला पाहू वाटत माझ्या माई, अग नाही माझ्या अश्रू दाटत आई तुला भेटू वाटत माझ्या माई.
माझ्या दाटत आई तुला भेट वाटत माझे माय, माझ्या दाटत आई तुला भेट वाटत.
माझी भाजी मेथीची, मनीषा माझी प्रीतीची.
गल्ल्यात मंगळसूत्र, हातात हिरवा चुडा, सुरेश रावांचं नाव घेते, वाट माझी सोडा.
शक्तीचा, भवानी मातेचा, एकविराईचा, वरदानी मातेचा, आता खंडोबा देवाचा काकडा ती चटई बाजूला घ्या आणि 5 जणांना काय सांगणं, काकडा नाचून पाजळावा लागतो, नाचावा लागतो बरं का. आणि थांबा, मी बाबा म्हणलं ना, मग तुम्ही 5 जणांनी मोठ्याने काय म्हणायचं, लगीन. हा, मी बाबा म्हणले, लक्षात ठेवा, जवळ धरायचा काकडा, असा जवळ धरायचा, जवळ जवळ. काकडा पाजळला गोंधळ गाईला, काकडा पाजळला गोंधळ गाईला, गोंधळ गाईला, आणि आंबा तुझा नाचताना भिजलं तरी चालेल. आणि आंबा तुझा काकडा बाजळेला, अरे देवी तुझा काकडा बाजळेला, अरे देवी तुझा काकडा बाजळेला. ए तसं नाही, हे काय उड्या मारायला कुठे चाललाय असा? काकडा बाजळेला, ओ काकडा बाजळेला, गोंधळ गाईला, काकडा बाजळेला, गोंधळ गाईला, गोंधळ गाईला. बाबा मोठ्याने म्हणायचं, बाबा मोठ्याने म्हणायचं. जो ओरडत नाही त्याचं लगीन लवकर व्हायचं नाही, पहिलं सांगतोय. बाबा बाबा आणि देवा तुझा काकडा बाजळेला, अरे देवा तुझा काकडा बाजळेला, अरे देवा तुझा काकडा बाजळेला, काकडा बाजळेला तुळजापुरात, काकडा बाजळेला तुळजापुरात, आई अंबाबाईचा देवा.
संबळ वाजला उद्या उद्या बोलायला, संबळ वाजला उद्या उद्या बोलायला, उद्या उद्या बोलायला. वा वा गोंधळी बाबा, काय डान्स चाललाय, काय डान्स चाललाय, एक नंबर चाललाय का नाही का हो? नाचला नाही ना लय मोठी पावती फाडायला लावेल. हा, 500-500 रुपयाची पावती फाडायला लावेल मी, त्याच्याशिवाय सुट्टी नाही मिळायची. चला या इकडं, या लवकर. देवाचं हा. आणि देवा तुझा काकडा बाजला, अरे देवा तुझा काकडा बाजला, अरे देवा तुझा काकडा बाजला. ओ काकडा बाजला गोंधळ गाईला, काकडा बाजला गोंधळ गाईला, गोंधळ गाईला. बाबा
अरे त्याचा झालाय दोन पोर आहे.
पण म्हणावं लागतं, अरे देवी तुझा काकडा पाजळेला, अरे देवी तुझा काकडा पाजळेला, अरे देवी तुझा काकडा पाजळेला, देवी तुझा काकडा पाजळेला, देवी तुझा काकडा पाजळेला, देवी तुझा काकडा पाजळेला. होय काकडा पाजळला जेजुरीत, जेजुरीत खंडेरायाच्या देवळात, खंडेरायाच्या देवळात लोकट बोलला भंडारा उधळला, लोकट बोलला भंडारा उधळला, भंडारा उधळला बाजळला, अरे देवी तुझा काकडा बाजळला, अगं अंबा तुझा काकडा बाजळला. वा वा, थांबा इथं. या जगदंबा आदिमाया शक्तीचा, भवानी आईचा, खंडेरायाचा, वरदानी मातेचा, माझ्या एकविरी जोगेश्वरीचा, ह्या भावकीचा या ठिकाणी गोंधळ चालू आहे. आणि ह्या 5 जणांनी काकडा किती आनंदाने नाचून पाजळला. 5 जण किती नाचली, खाली कोबा उकलला, एवढी नाचली हाय का नाही? हलका अजिबात काही खात नाही, लई वाळून गेला.
वाळू नाही हो, मापात आहे.
मग मापात आहे का? मग याला कुणाचा मान द्यायचा?
भीम दादाचा द्यायचा.
हे भीम एवढा गोरा कसा काय होता?
वनामध्ये हिंडायला
हे उन्हामध्ये गावला आहे म्हणून बोलले बाबा ह्यांना कुणाचा मान?
भीम दादा.
भीम दादाचा मान खाली.
आता 4 नंबर हे ह्यांना कोण करायचं?
जय मल्हार, येलको महादेव. अरे बटन दाबतोस ना, बंद झालेला आता, आत्ता चालू झाला, बंद झाला.
या इकडे, या 100 100 घ्यायचा, 100 घाला. नाव सांगा, नाव सांगा संपूर्ण. विजय वामन कोळी यांनी म्हणले या जगदंबा बहिरी भवानी कुलस्वामी खंडराचा काकडा पाजळला, काकडा पाजळून 101 लागते. हा 100 दिलं तरी चालते, 100 बर का. म्हणून त्यांच्या कुंडा विजय कोळी यांनी 101 रुपया या जगदंबा बहिरी भवानी कुलस्वामी खंडराला वरदानी मातेला एक हाताने दिलं. तसंच या जगदंबेने सुद्धा शस्त्र हाताने त्या विजय कोळी भक्ताला मदत करावी आणि त्या भक्ताच्या मनातली सुद्धा इच्छा चॅनेलवरले का मग त्यांचा चॅनेल सुद्धा चांगला चालणार आहे बर का. गोंधळे बाबा चला 2 नंबर या योगेश यादव कोळी या भक्तांनी सुद्धा अगोदर अंतःकरणात देवा पुढं तुम्ही त्यांना काय म्हणता तेवढं म्हणा फक्त.
सपना.
झालं, द्या त्यांच्याकडे.
नाव घ्या.
टाळ वाजे विना वाजे वाजे सप्तसुरात, दीपक रावांचं नाव घेते कोळी परिवाराच्या गोंधळात.
आनंद झाला मनाला, मलगबाई मलगबाई जायाचा तुळजापुराला, मलगबाई जायाचा तुळजापुराला, मलगबाई जायाचा तुळजापुराला,
बाई जायात तुळजापुराला, मला ग बाई जायात तुळजापुराला, मला ग बाई जायात तुळजापुराला.
हो कारभारी आनंद झाला मनाला, कारभारी आनंद झाला मनाला, मलगबाई जायाचा तुळजा पुराला मला ग बाई जायाचं तुळजापुराला, मला ग बाई जायाचं तुळजापुराला.
मला ग बाई जायात तुळजापुराला, मला ग बाई जायात तुळजापुराला, मला ग बाई जायात तुळजापुराला.
पहिल्या तुळजापूर गाडीनं जाईल.
काय नाही येत मला.
घे घे घे.
बाटलीच आहे मग. हसू नको. बियरचा खोका, खोक्यावर खोका, बियरचा खोका. सांगतात फोडतात नाव अगोदरच. जाऊ दे, फोडला नाव दे, आता काय करायचं. खोक्यावर खोका, बियरचा खोका, तू माझी मांजर आणि मी तुझा भोका.
चंद्राला पाहून सागराला येते भरती, संदीपची जोड मिळाली संसाराला.
त्याला बोलवा जा.
केलो होतो तो क्रिकेट, दर्शनाला पाहिला पडला माझा विकेट. तुम्ही घ्या, तुम्ही घ्या. तसं नसतं, तसं नसतं.
थोड्या चला कार्यक्रम उरकणार आहे आणि त्यानंतर बोकड कापायला घेणार आहोत सर्व मंडळी. आणि इथं
आणि पाच वेळा कर. एकदा एकदा थोडं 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 टाक.
एक नंबर झाला काम. जाऊ द्या आता.
जाऊ दे.
DJ Avi, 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 Avi.
ना देव माझा खंडोबा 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 मल्हारी, ना देवाची सोन्याची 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 जेजुरी, ना देव माझा मल्हारी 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 मल्हारी, ना देव माझा मल्हारी मल्हारी मार्तंड मल्हारी.
देव माझा खंडोबा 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 मल्हारी ना देवाची सोन्याची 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 जेजुरी.
DJ Puffy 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 Puffy.
म्हाळसाईला आईला आईला पहिला मानन बानू बाईला आईला आईला दुसरा मान म्हाळसाईला पहिला मानन बानू बाईला दुसरा मानन देव माझा मल्हारी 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 न देव माझा मल्हारी मल्हारी मार्तंड मल्हारी.
अग सर्व मंगल केला, शुंभ शुंभ बदला, अगा मकरी मोह माया. मल्हारी हरगेले पाप, अरे वाचती वाघ्या मुरळी वंदे तोडती ताल.
अरे लागल तुझ्या पायारती वाळू खंडराया, लागल तुझ्या पायारती वाळू खंडराया.
अरे जय देव जय देव भैरुबा शिवा उतारा शिवा उतारा, अरे अरे व बाळू माझ्या का उदय उदय आई एकविरा देवीचा उदय, आई वर्गाने आईचा उदय, गावदेवी जोगेश्वरीचा उदय, आई लक्ष्मी आईचा सदानंदाचा येळकोट. कडेपटार महाराज की जय, वेगळे प्रधान महाराज की जय, हर हरे महादेव, गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. एकोट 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 एकोट, हर हर.
तर आता घरात आलेलो आहोत आणि संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि मटणाची तयारी चालू झालेली आहे बाहेर. तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो, ते गाण्यांचा आवाज येत असेल तिथे टेप लावलेले आहे. आणि थोड्या वेळात आता आम्ही चाललेलो आहोत तिथं जेवण बनवायचं कार्य आणि इथं मटणाची तयारी चालू आहे.
तयारी.
तर मिक्सर करत आहेत माने आता.
DJ Avi Avi Avi. DJ Avi Avi Avi.
आणि शैल्यादा स्वतः वजरी किमा करत आहे. आणि आता 9:30 वाजलेले आहे आणि जेवण रेडी झालेलं आहे आणि सर्व बारीक मंडळी जेवणासाठी आलेले आहे. आणि तुम्हाला थोड्या झालं इथं दाखवतो, जेवण वाढायचं काम चालू आहे. ते बारीक पोरं चिल्लर उठणार आहे पहिली पंगत आणि त्यानंतर दुसरी पंगत बसणार आहे, ते म्हणजे आम्ही. सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. आणि तसेच ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे आणि सर्व जेवण वेळ झालेले आहेत. त्यानंतर आम्ही आमच्या रोडवर आलेलो आहोत. तुम्ही काळोख बघू शकताय आजूबाजूला. आणि तसेच न्यू ब्लॉग येतच राहतील. आता ब्लॉग एंड करत आहोत. Tata, bye bye, take care. असेच हसत राहा.